शुभ शुभ सकाळ सर्वांना. तर सगळ्यांना आजचा दिवस खूप आनंदाचा आणि आरोग्याचा जाऊ हीच ईश्वरचरणी प्रार्थना. आणि माझी झाली आहे सकाळची सुरुवात. सकाळचं माझं चाललं आहे काम आणि अवधूतला मी आज काम लावलं. शाळेला सुट्ट्या लागले, त्याला बोलले की गहू तू गव्हाची कोठी रिकामी करायची होती आम्हाला, कारण नवीन गहू घ्यायचे, त्यामुळे ह्या कोठी रिकामी करून बाहेर आणायची, ती व्यवस्थित क्लीन करायची आणि परत नवीन जे आपण गहू आणतो ते त्याच्यामध्ये दळण करून वतून द्यायचे. आणि ह्या ज्या जुन्या गव्हाच्या आम्ही गोण्या भरून ठेवू राहिलो, जेणेकरून वरचेवर ही कामं येतील आणि नवे गहू मस्त एका साईडला कोठीमध्ये जाऊ शकतात. त्याच्यामुळे अवधूत बोलला सगळे गहू आई मी उपसून देतो आणि तुम्ही गोण्या भरा. तर तो आम्हाला मदत करायला बसलेला आहे आणि त्याला व्हिडिओ काढत होते तर तो बोलतो आई थांब नंतर काढ नंतर काढ, पण मग चाललं होतं. आणि पोरांना सुट्ट्या असल्या का थोडेसे कामाची सवय पण पाहिजे, जास्त नाही पण लई थोडी का होईना मदत करायची आहे. तर याच्यानंतर आम्हाला लगेच वेपर्स करायचे आहे बटाट्याचे, कारण बटाटे सकाळपासून भिजत घातलेले होते आणि आता ते उपसून ठेवायचे मला आणि वेपर्स.
आता आम्ही करतोय का बटाट्याचे वेपर्स. आणि बटाटे सकाळपासून पाण्यामध्ये भिजत टाकले होते, तर ते मस्त स्वच्छ धुवून आणि दादू साळून देणार आहे आणि मी लगेच त्याचे वेपर्स करणार आहे.
तर उन्हाळा यायचा उशीर असतो, तर बायांना लगेच असं वाटतं का हे झालं पाहिजे ते झालं पाहिजे. तर माझं बाकी सर्व झालेलं आहे, जे आहे ते फराळाचं आता करायला स्टार्ट केलं आहे मी. तर आता हे मी करत आहे वेपर्स बटाट्याचे आणि तुम्ही बघू शकता असे मस्त डिझाईनचे वेपर्स, कारण मला डिझाईनचे वेपर्स खूप आवडतात. जे आपण प्लेन वेपर्स जे करतो ना त्यांनी ना तेल ओढलं जातं आणि हे हे जे डिझाईनचे तुम्ही वेपर्स करून बघा, अजिबात तेल लटकत नाही त्याला एकदम, आणि खायला पण खूप असं वाटतं का दुकानचेच आहे. त्याच्यात थोडंसं लाल तिखट आणि मीठ जर भुरळून खाल्लं तर मुलांना पण चिप्सवाणी लागतं. तर मी दरवर्षी जास्त करून डिझाईनचेच वेपर्स करत असते. तर ही अशी रेशनची किसणी आहे, तर बटाटा आहे ना फिरवून घ्यायला लागतो, एक साईडनी जर किसला परत दुसऱ्या साईडनी साईडनी फिरवायचा, तर ती तुम्हाला मी दाखवते नंतर. तर अशा प्रकारे माझी डिझाईनची आणि खूप दाब देऊन आणि तो वेपर्स मग करायला लागतो आणि छान पण वाटतं. तर हे बटाटे आता मी दिवसभर पाण्यात भिजवले होते तीन वाजेपर्यंत आणि थोडे लवकर उपसले. आणि मी लवकर वेपर्स करायला का बसले, कारण संध्याकाळी पण खूप टाईम होऊन जातो, पोरांना मग भूक लागून जाते, स्वयंपाक करायचा. तर म्हटलं चला आज फुलं पण नव्हते खुडायचे, मग हेच आज मी मनावर घेतलं आणि सकाळी गव्हाचं काम केलं, गव्हाची कोठी पण रिकामी करून घेतली आणि त्याच्यानंतर मग लगेच वेपर्स करायला बसलो. तर बघत राहा व्हिडिओ स्किप न करता, कारण मी तुम्हाला पूर्ण व्हिडिओ दाखवणार आहे या व्हिडिओमध्ये, कमी वेपर्स कसे केले, कसे शिजवले सर्व. उद्याची पण व्हिडिओ मी त्याच्यामध्येच थोडीशी ॲड केलेली आहे, तर पूर्ण व्हिडिओ स्किप न करत सगळ्यांनी बघत राहा.
आणि अजून चकली आणि खिरीच्या साबुदाण्याच्या पापड्या करायच्या आहे मला. तर म्हटलं चला आज वेफर्सचंच काम करून घेऊ. आणि मी ना एक खट्टी पंचवीस किलो बटाटे आणले होते, जेणेकरून परवडता पण. आणि अठरा रुपये किलो अठरा रुपये किलोने मी बटाटा आणला होता. आणि मी जास्त मोठा पण नाही आणला, कारण ते किसनीत परत आपल्याला हातात पकडता येत नाही. मी मीडियम साईजचा असा बटाटा आणला. बघू शकता असे मस्त गोल गोल असे डिझाईनचे वेफर्स माझे झाले आहे. आणि थोडेसे प्लेन पण मी वेफर्स केले, काही पाच किलोचे ते आणि पाच किलोचे असे दहा किलोचे मी वेफर्स केले. आणि महत्त्वाचे म्हणजे आम्हाला वेफर्स हे चुलीवर शिजवायचे आणि चुलीवर इतकी भारी ते म्हणजे एकदम छान ते होऊन जातं चुलीवर. आणि चुलीवरची कोणती पण गोष्ट खायला छानच लागते. त्यामुळं मला ना सासूबाई म्हटल्या का दगडाची चूल आपण बाहेर करू आणि त्याच्यावर पटकन आंधण पण येईल आणि आपण सकाळी त्याच्यावरच वेफर्स करू. त्याच्यामुळे आम्ही
पण आमची भक्ती किती वल्ली झाली आहे. मी वेफर्स करते आणि त्या टपामध्ये तिने डायरेक्ट ना तोंड बुडवलं होतं, अजिबात ऐकत नाही ती. आणि बघा कशी भामट्यावानी करते. आणि कपडे बदलायचे तर म्हणते नाही आई मला मदत करायची, हिची मदत पा कशी मला करणं. सगळी वल्ली झालेली. पा डान्स आगाऊ पोरगी ती, पा कशी चालली इकडं. नको बघते, असं नाही करायचं.
शी तिची बहीण आहे आणि शी याची बहीण आहे.
हा याची बहीण आहे.
ती one two three Four.
four. ते काय मोजता येईल का बाई एवढे वेफर्स? येडी का तू?
नाही
नाही मोजता येणार नाही, ते जास्त आहे.
जास्त नाही.
हम्म. तू काय करते बाई?
मी काढून टाकते.
कालवण कशाचं ग?
असं.
बाई ग.
तर बघू शकता झाले आहे माझे वेफर्स पूर्ण करून आणि स्वच्छ असे पाण्याने मी ते धुवून रात्री त्याच्यात तुरटी टाकून भिजत ठेवले आणि मग सकाळी. तर ही जी व्हिडिओ आहे ती दुसऱ्या दिवशीची आहे, म्हणजे ज्या दिवशी आम्हाला वेफर्स करून वाळत घालायचे आहे त्या दिवशीची सकाळची व्हिडिओ आहे. तर सकाळी काय रात्रीच घर मी स्वच्छ आवरत असते, त्याच्यामुळं काही घाण होत नाही. आणि मग सकाळी साफसफाई करून घ्यायची, आंघोळ वगैरे झाली माझी आणि म्हटलं चला लगेचच झाडून घेऊ इकडून तिकडून. मग अंगणवाटा झाडला, घरं झाडले आणि त्याच्यानंतर लगेच मला तुळशीला पाणी वगैरे घालून आवरून लगेच स्वयंपाकाला लागायचं होतं. पण त्याच्या आधी चूल पेटून मला आंधण ठेवायचं होतं वेफर्ससाठी. तर सासूबाई पण लगेच उठल्या होत्या माझ्यानंतर आणि त्या बोलल्या का ठीक आहे चला आपण लवकर चूल पेटून आंधण ठेवू, कारण चुलीवरचे वेफर्स आहे ना आम्हाला खूप आवडत्या. गॅस पण लय लागतो, गॅसला पण खूपच भाव झाले, त्यामुळे जेवढी बचत होईल तेवढं आपण शक्यतो बचतच करायची. आणि गॅस कसं किरकोळ कामासाठी ठीक आहे, पण जास्त मोठं काही असलं ना तर चूलच पेटवतो आम्ही, कारण आपल्या मळ्यात लाकडं सरपण पण राहतं, त्याच्यामुळं काही एवढं अवघड जात नाही. घरापाशी मस्त असा मोगरा आहे, तर त्या मोगऱ्याचे मस्त फुलं तोडले. स्वामी समर्थ महाराजांना खूप फुलं आवडतात, त्याच्यामुळे मला रोजची ती सवय आहे. आणि मी लगेच मग देवाचं दर्शन वगैरे केलं, चहा पाणी करून आणि लगेच माझ्या रोजच्या कामाच्या मी तयारीला लागले.
आणि संध्याकाळचे जे भांडे होते ते सकाळी लावत होते, कारण संध्याकाळी खूप ओले भांडे राहतात, तर सगळी रॅक पण मग गंजून जाते. त्यामुळे थोडेसे सुकले का मग मी रॅकला भांडे लावते. आणि भांडे वगैरे लावून झाल्यानंतर लगेच माझे चहा पाणी असे भरपूर सारे कामं राहतात. तर तुम्ही आज माझी व्हिडिओ स्किप न करता बघत राहा. तर झाले आमची चूल मस्त पेटून आणि पाणी ठेवलेलं आहे. वेपरच्या थोडंसं वरती आलं तेवढं पाणी ठेवून दिलं, त्याच्यामध्ये आंदणाला पाणी आणि मीठ टाकून दिलं. आणि वेपर चार पाच पाण्याने चांगले स्वच्छ धुवून घेतले, कारण ना खूप बरेच दिवस झाले एकदा ना माझ्याकडनं थोडेसे काळपट वेपर झाले होते, तर थोडी चुकी झाली होती. त्यामुळे मी आता ती माझी आपली चुकी आपणच क्लिअर करायला पाहिजे. तर मी त्या वेपरची खूप काळजी घेते, खूप म्हणजे दोन तीन पाण्याने चांगले व्यवस्थित स्वच्छ धुवून घ्यायचे आणि त्याच्यानंतरच मग ते वेपर्स अन्नामध्ये टाकायचे. आणि रात्रभर पाण्यात ठेवल्यामुळं खूपच चांगले असे मस्त ते आणि तुरटी कशी असते, तुरटी टाकल्यावर एकदम शुभ्रपणा येतो, त्यामुळं तुरटी थोडी अधिकच मी टाकली होती. आणि तीन ठिकाणी मी ते वेपर्स टाकले होते, कारण एका जर भांड्यात जास्त वेपर्स टाकले ना ते फुगून वर येते आणि वरचे मग सगळे तोंड त्याचे काळे पडून जातात. म्हणजे ज्या टायमाला आपण वेपर्स करतो ना, तर सांगण्याचा मुद्दा हा आहे की जास्त पाणी ठेवायचं वरती, म्हणजे वरती ते कोरडे वेपर्स आलेच नाही पाहिजे, जेणेकरून मग त्याचे ते जे कड असतात ते काळे नाही पडत. तर मग मी काय केलं होतं, जास्त पाणी टाकलं होतं आणि वेपर्स कमी पण पाणी जास्त ठेवलं होतं. असं तीन चार भांड्यामध्ये मी ते वेपर्स रात्रभर भिजत टाकले. आणि सासूबाईचं चालू होतं चूल फुकायचं काम, कारण लगेच वारं पण सुटलं होतं ना, थोडीशी हवाच होती. तर आलं होतं आंदण, तर म्हटलं चला आता त्याच्यामध्ये बटाट्याचे वेपर्स सोडून देऊ. आणि लगेचच मी आता मस्त स्वच्छ जे धुतलेले वेपर्स आहे सगळे पाण्यात सोडून दिले आणि मी दोनदा शिजवले, कारण एकदा ते डिझाईनचे आणि त्याच्यानंतर मग मी प्लेन वेपर शिजवले, कारण पातेलं छोटं होतं ना, सगळे बसत नव्हते एका याच्यामध्ये. मग दोनदा करून मोकळे पण शिजत्या आणि थोडे कचरत पण ठेवायला लागते, जास्त पण नाही शिजून द्यायला लागत ते. तर बाजा वगैरे ठेवून त्याच्यावर बॉक्स ठेवले आधी आणि त्याच्यानंतर मग त्याच्यावर साड्या आथरून वेपर्स टाकण्याची तयारी झाली आहे. तर माझे वेपर्स पण आता वाफल्यासारखेच आहे. आता मी ते मला काढून घ्यायचे पाटीमध्ये आणि लगेच टाकायला सुरुवात करायची. तर अवधूचं सारखं चालू होतं, आई मी टाकू लागणार आहे, टाकू लागणार. तर झाले आमचे वेपर्स आणि मस्त काढून घेतले. आणि कामट्याची पाटी त्याच्यामध्ये एक एक फाळं आथरलं आणि मग त्या फाळ्यावर आम्ही ते वेपर्स सगळे काढले, जेणेकरून मोकळे पण होता आणि मग थंड पण होता, कारण गरम पण लागतं हाताला. आणि भक्ती दादू रेडी आता वेपर्स टाक. तर बघू शकता पहिली सुरुवात आमच्या बाईपासून खाईपासून. बघा झोपेतून उठून आले, आंघोळ पण नाही केली आणि आम्हाला बघितलं का काहीतरी करू राहिले, लगेच बाहेर आले, लगेच वेपर्स टाकायला सुरुवात केली. आणि काही ना वेपरचे तुकडे झाले थोडेसे, कारण भक्तीने काय केलं तर काल तिच्याकडे एक स्केल होती, ती स्केलने थोडेसे असे टपमध्ये ती वर खाली केली ना, त्याच्यामुळे थोडेसे तुकडे झाले काही वेफरचे, पण काही हरकत नाही, वाळून खूप छान होतं हे डिझाईनचे वेफर्स, तुम्ही नक्कीच ट्राय करून पहा. आणि जे आपली किस आपण आपण ज्या किसणीने किस करतो ना त्याच किसणीने बटाट्याची हे डिझाईनचे वेफर्स बनतात. तर तुम्ही ट्राय करून बघा. फक्त एकसारखे नाही किसायचे. एक बटाटा जर घेतला ना पहिल्यांदा उभा नंतर आडवा, अशा प्रकारे ते किसायला लागत्या. आणि डिझाईनचे वेफर्स तुम्ही बघू शकता पाटीमध्ये काढले, पण हे जे प्लेन वेफर्स आहे तर सासूबाई बोलल्या ते पाणी उकळले मी त्याच्यामध्ये ते टाकून देते, म्हणजे ते टाकच तो वाळत याला पण वाफ बसून जाईल आणि दोन्ही पण मग वाळत टाकून द्यायचे आत. चला तर प्लेन वेफर्स पण आता शिजतच आले, थोडेसे काहीतरी बाकी राहिलेले. याच्यामध्ये पण मग ते वेफर्स काढून घेतले आणि त्याच पाण्यात आम्ही हे वेफर्स टाकले, थोडंसं मीठ टाकलं वरतून आणि मस्त अशी त्याला वाफ देऊन घेऊन राहिलो. आणि बघू शकता डिझाईनचे वेफर्स आता आम्ही वाळत टाकून दिलेले. तर पलंग आणि बाजा त्याला खूप लागत्या, कारण ते खाली मोकळ्यावर वेफर्स मी टाकत नाही, आम्हाला काही गच्ची वगैरे नाही, त्याच्यामुळे सगळं खाली आहे ना अंगणामध्ये, मग खकाना पण उडतो. मग घराच्या मागच्या बाजूला आम्ही चूल केली ती तिथंच मग बाजा ठेवून त्याच्या बॉक्स टाकून साड्या आथरून आणि मग त्याच्यावर वेफर्स टाकले. तर अवधूतनी पण मला भरपूर अशी मदत केलेली आहे वेफर्स टाकायला, कारण मी पूर्ण वेफर्स टाकत होतो, अजिबात तिथून हलला नाही. आम्ही दोघांनाच मायलेकांनी पूर्ण वेफर्स टाकले आणि आमच्या मॅडमचं चालू होतं वेफर्स खायचं काम. बघू आणि वेफर्स टाकले वाळत आणि लगेच घरातले कामं वेफर्स टाकले. आणि सकाळी तर काही स्वयंपाक झालेला होता, सगळ्यांनी जेवण वगैरे करून घेतलं आणि लगेच म्हटलं चला घरातलं काम आवरून घेऊ. मग घर वगैरे साफ करून घेतलं. त्याच्यानंतर भांडे आणि धुणं माझं अजून बाकी होतं, कारण उठल्यापासून सहापासून सारखं तेच चालू होतं वेफरचं काम. या कामाला मग खूपच वेळ लागून गेला. तर म्हटलं आता चला असा बी टाईम तसा बी टाईम, तर घरातलं नंतर आवरू, पण जे उन्हाचे कामं आहे ते आधी मी करून घेतले, कारण पोरं पण आपल्या मागं मागं उन्हात येत राहतात, त्याच्यामुळे मी लवकर.
सकाळचेच वेपर्स केले आणि इतकी मोठी वाळूट आलती ना, तर वेपर्स वाळले पण काही उडाले पण होते. आता मी ते गोळा करून टोकरीत भरले आणि बघा असे मस्त असे वाळले आणि कलर पण त्याला असा मस्त आलाय सफेद सफेद, अजिबात काळपट रंग नाही आलेला. तर बघा असे वेपर झाले आणि हे पण डिझाईनचे जे केले ते पण सुकलेले. आता मी सगळे भरून ठेवते आणि मग तुम्हाला मी एखाद्या व्हिडिओत मी ते तळून.
तर चला वेपर झाले, घरातलं आवरलं, इथंच व्हिडिओची एंड करते. भेटूया नंतरच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब.